मित्रांनो, आता नारी शक्ती ॲपला आता डिलीट करा, कारण आता महाराष्ट्र सरकारची नवीन वेबसाईट आलेली आहे. नवीन वेबसाईटवरती कोणत्याही अडीअडचणीविना तुम्ही लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज व्यवस्थितरित्या तुम्ही करू शकणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती यायचं आहे. सुरुवातीला वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला जो इंटरफेअर दिसत आहे त्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल दिसणार आहे. आता या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे पोर्टलवरती प्राप्त अर्जांची एकूण संख्या. मित्रांनो, किती अर्ज संख्या आहे ते तुम्हाला दिसणार आहे. आता सध्या लगेच दिसत नाही कारण नवीनच वेबसाईट आलेली आहे, माहिती सध्या अपडेटेड नाहीत. आता दुसरा कॉलम दिसत आहे पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या. आता इथे झिरो संख्या दाखवत आहे म्हणजे अपडेटेड नाही. ठीक आहे. त्यानंतर पोर्टलवर लाभार्थीची संख्यासुद्धा अपडेटेड नाही. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता पोर्टलवरती या किती अर्ज झालेला आहे, किती मंजूर झाले आहे आणि लाभार्थी किती झाले आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला खाली दिसेल तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची काही माहिती. ती माहिती जाणून घेण्यासाठी अधिक जाणून घ्या यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर जो तुम्हाला इंटरफेअरन्स दिसेल त्यामध्ये तुम्हाला डाउनलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट तुम्हाला दिसणार आहेत. आता या ठिकाणी तुम्ही ही सर्व माहिती पाहू शकता. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते आहेत ते तुम्ही पाहू शकता. आता खाली स्क्रोल करून आल्यानंतर तुम्हाला जो फर्स्टला जो दिसत आहे त्यामध्ये तुम्हाला काय दाखवलेलं आहे, तीन सात दोन हजार चोवीस म्हणजेच तीन तारखेला सातव्या महिन्यामध्ये जो जी आर पब्लिश झालेला आहे तो नवीन जी आर आता सध्या तुम्हाला दिसत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिसणार आहे दुसरा कॉलम, त्यामध्ये तुम्हाला बारा तारखेला जो सातव्या महिन्यामध्ये आलेला जी आर आहे तो दिसणार आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला जो पहिला जी आर आलेला होता तो अठ्ठावीस तारखेला जो आलेला आहे तो तुम्हाला इथे दिसणार आहे. लेटेस्ट जो जी आर आहे तो तीन जुलैला आलेला आहे, तो पाहण्यासाठी आपण त्यावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड करायचं आहे. ऑलरेडी मी डाउनलोड केलेला आहे त्यामुळे तुम्हाला तो दाखवतो. मित्रांनो, हा जी आर आहे. मित्रांनो, हा जी आर तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल आणि व्हॉट्सअप चॅनलवरती सुद्धा भेटेल, त्यामुळे दोन्ही चॅनल किंवा ग्रुप तुम्ही जॉईन नक्की करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. बॅक टू the topic, या ठिकाणी तुम्हाला आता वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार आहे, मुख्य पृष्ठ. आता हे जे मी दाखवलं ते तुम्हाला मुख्य पृष्ठच आहे, म्हणजे मेन पेज आहे. यानंतर योजनेची माहिती आहे आणि आवश्यक कागदपत्रे आहेत. आता जो तुम्ही जी आर डाउनलोड केलेला आहे त्या जी आरमध्ये हे सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन या ठिकाणी तुम्ही क्लिक करून या ठिकाणी तुम्ही अर्जदार बनू शकता. आता तुम्हाला पहिला नारी शक्ती दूतमध्ये जसं प्रोफाईल बनवावं लागणार आहे तसेच या ठिकाणी सुद्धा प्रोफाईल बनवावी लागणार आहे. जर तुमची प्रोफाईल क्रिएट झालेली नसेल तर क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा या ठिकाणी प्रोफाईल क्रिएट करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करण्यासाठी सुरुवातीला आधारनुसारच त्याचे जे लाभार्थी आहे त्या लाभार्थी महिलेचे तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करायचं आहे. म्हणजेच आधारनुसार तुम्हाला माहिती अपडेट करायची आहे, प्रोफाईल क्रिएट करायचे आहे. आधारनुसार ते नाव टाकायचं आहे. यानंतर त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो बँकेला लिंक असेल किंवा आधारला लिंक असेल. त्यानंतर एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, तो पासवर्ड कन्वर्ट तो पासवर्ड तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला इथे ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. सिलेक्ट डिस्ट्रिक्टवरती क्लिक करून तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट तालुका यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा तालुका निवडायचा आहे. आता तालुका जो आहे तो तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. जे आपण नारीशक्ती दूतमध्ये जे करतोय तेच इथे करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला म्युनिसिपल कॉर्पोरेशन हे तुम्हाला निवडायचं आहे. हे मॅन्डेटरीच आहे, जे मॅन्डेटरी आहे तेच तुम्हाला दिलेलं आहे. आता यावरती म्हणजेच म्युनिसिपल कॉर्पोरेशन यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या तालुक्यानुसार तुमचं म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा काउन्सिल दिसणार आहे, ते तुम्हाला निवडायचं आहे. आता यानंतर तुम्हाला ऑथोराइज पर्सन यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी नारीशक्ती दूतमध्ये जे तुम्ही ऑप्शन निवडत होता तेच तुम्हाला निवडायचं आहे. पण या ठिकाणी सर्रास तुम्हाला जनरल वुमन हे सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ॲक्सेप्ट यावरती क्लिक करायचं आहे आणि जो तुम्हाला कॅप्चा दिसत आहे तो तुम्हाला कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर तुम्हाला साईनअपवरती क्लिक करून तुमचे प्रोफाईल क्रिएट करायचे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज वेबसाईटवरती कसा करायचा हे पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.